ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आहे ना, तो किशोर चव्हाणांपासून आहे. किशोर चव्हाण हे मराठवाड्याचे, मराठा समाजाचे एक चळवळीचे नेते आहेत. ते ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना देखील पण त्यांनी मागणी केली होती की मराठवाडा हा निजामशाळामध्ये, निजामांच्या काळामध्ये हे जिल्हे तिकडे होते, हे तुम्ही शोधून काढा. तो दुर्लक्षपणा करण्यात आला. उद्धव ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला किशोरभाऊंनी त्या ठिकाणी सांगितले होती, किंबहुना एकनाथ शिंदेनी मुंबईमध्ये सह्याद्रीला 3 ते 4 तास जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये किशोर चव्हाण साहेबांच्या मागणीवरून एक विशेष समिती तयार करण्यात आली की ज्या समितीमध्ये त्या ठिकाणी 1-1.5 महिन्यामध्ये मराठवाडा आणि निजामांच्या काळातले प्रमाणपत्रामध्ये हे जे प्रश्न आहेत हे मार्गीच लावण्यात यावे. त्याच्यामुळे वेगवेगळे प्रश्न घेत असतात. आता माझ्या वडिलांनी आर्थिक निकषावरती आरक्षण मागितलं होतं, याचा अर्थ काय आपण सगळेच म्हणत नाही, प्रत्येक वेगवेगळे लोक वेगवेगळ्या वेळेला बोलत असतात.
सर,
अगोदरचं आंदोलन हे समाजाला धरून होतं. ज्या दिवशी खासदारकीला निवडणुकीमध्ये आम्ही रिंगणात उतरणार हे ज्या वेळेला त्यांनी पहिलं वक्तव्य केलं, सरकारमध्ये 3 पक्ष कार्यरत आहेत, एका पक्षाच्याच विरोधातल्या नेत्यांबद्दल त्यांनी भाष्य करायचं ठरवलं, त्याच वेळेला हे समाजकारण हे राजकारणाचं रूपांतर झालेलं आहे हे स्पष्टपणे दिसलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा पलीकडे मी काय वेगळं बोललं पाहिजे असं मला वाटत नाही.
राजा.